पैसे कमी लावतात.
महाराजांच्या या जत्रेनिमित्ताने आज लौकी गावामध्ये जी काही कुस्तीचा फड भरलाय, त्या कुस्त्यामध्ये अनेक आपण पैलवान पाहिलेत, परंतु आज संभाजीनगरहून एक महिला असून राजपूत या ठिकाणी आलेले आहेत. ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई, तुम्ही किती वर्षापासून या खेळण्यामध्ये उतरल्यात साधारणतः?
मी मला दहा वर्ष झाले कुस्ती क्षेत्रामध्ये उतरून.
दहा वर्षामध्ये
कुस्ती म्हणजे मी शाळेतून खेळायचे पहिले, इयत्ता सातवीपासून या कुस्तीला सुरुवात केलेली आहे. अं, मी भागीरथी माध्यमिक विद्यालय नालेगाव या शाळेमध्ये शिक्षण घेताना मला माझे म्हणजे शिक्षक अं, क्रीडा शिक्षक अं, भरत निंबाळकर सर यांनी आम्हाला कुस्ती क्षेत्रामध्ये म्हणजे वळवले, वाटचाल केली. सातवीपासून मी शाळेतून पहिले शाळेतून कुस्ती खेळायचे. मग दहावी मी दहावीत असताना मला मेडल लागलं स्टेटला, स्टेटला सिल्वर मेडल येत मला. तेव्हापासून म्हणजे कुस्तीची आड म्हणजे आवड निर्माण होत गेली.
आवड निर्माण झाली. काय कोणता करिअर करतायत आणि तुमच्या करिअर साठी मदत झाली?
हो, कुस्तीची म्हणजे मला पोलीस भरतीमध्ये याच्यासाठी पाच टक्के आरक्षण आहे, म्हणजे स्पोर्ट मधून भरपूर आरक्षण भेटतं त्याच्या समजा असं आपल्या.
हा, बर बर. मग जॉईनिंग वगैरे चालू, ट्रेनिंग चालू आहे की जॉईनिंग झालंय?
नाही सर, अजून जॉईनिंग नाही झाली, म्हणजे मी ट्राय करतेय, अजून समजा ब- यश नाही मिळालं समजा.
ट्राय करताय. यस यस करणार, खेळणार तुम्ही.
मग गेम सोबत पण खेळते सर अजून. तर आमचं ध्येय हेच आहे की सर आम्हाला बघून या गावातून अजून एक दोन मुली समजा तयार झाल्या पाहिजे सर. त्यासाठी समजा असं खेडेगावामध्ये समजा आम्हाला बघून या गावामधून अजून एक दोन लेडीज तयार झालं तर सर तेवढंच आम्हाला समजा स्वतः प्राऊड फील होतं सर.
हा, पद्धतीनं राजा वीरभद्र महाराज लौकी गावच्या या जत्रेनिमित्ताने तो कुस्तींचा कार्यक्रम संपन्न झाला आणि या कार्यक्रमामध्ये शेवटची कुस्ती आपल्या राजपूत ताईंनी जिंकून आणली आहे. म्हणून त्यांचे सर्वांनी टाळ्या वाजवून अभिनंदन करू.
ह्या गावामध्ये येऊन खूप छान वाटलं, सगळ्यांनी चांगली इज्जत दिली केली इथे आणि सगळ्यांचे धन्यवाद.
या सर्व ग्रामस्थांनी मिळून ताईंना बक्षिसा व्यतिरिक्त अजून बक्षीस दिलं, त्याबद्दल गावकऱ्यांचे पण धन्यवाद.